नमस्कार मंडळी, तर आत्ता आम्ही आलो आहे सोलापूरला. आमचा प्लॅन ठरला होता की अक्कलकोट, गाणगापूर आणि तुळजापूर असं करायचं आहे. सो पहिल्यापासून काय व्हिडिओ काढू नाही शकलो, कारण की टाईम नाही भेटला तेवढा. जरा भाऊच्या ह्याच्यात व्यस्त होतो, भाऊले त्रास देत होता मला, मग ते काही व्हिडिओ निघली नाही आपले. फक्त 2-3 शूट काढलेत व्हिडिओचे, तेवढे बाहेरचेच, ते आपण टाकू क्लिपमध्ये.
तर नंतर बघू आपण ते शूट्स.
सो आता इथं जस्ट उतरलोय जरा फ्रेश होण्यासाठी.
मी व्ह्यू दाखव ना आपला.
इकडे बघा, असा व्ह्यू आहे हा, दिसतं का नाही काय मला नाही माहीत, बट
व्ह्यू बाप.
हा बाळा कॅमेऱ्यातनं गॉन होतोय सध्या.
चला भेटू आपण पुन्हा.
तर आता फ्रेश होऊन भेटूयात. नकुल शेठ कसे आहेत?
काय बोलले ना भाई,
शिव्या नको दे बाळा.
दम पण दाखव, हातात घेऊन दाखव.
जॉब मारतोय नाकले.
अशोक अशोक
काय
शेतील दाखव की इकडे दाखव भाई.
दम घेऊन दाखव याला हातात
बाकीची गँगवार सागर भाव
जेवढं.
हा उडतो बस. सागर सागर तर झोपला भाई. प्रशिक ए भाई बघितलं प्रशिक. सो तुम्ही बघू शकता, हे असे आम्ही चौघजण बसलेलो आहे मागं. फुल्ली स्पेस पीस नाहीये तरी पण कम्फर्टेबल आहेत आम्ही. आणि माझा आज स्पेशली मी नाही का ऍप्रिशिएट करतो नकुल भाऊला, कारण सॉरी माझ्या जीवासारख्या भावाला त्याने आज गाडी शिकवली आहे दररोज.
अप्रिशिएट.
तर तुम्ही पाहू शकता भाऊ कसा पळवतोय गाडी. फुल्ली 80च्या स्पीड नेतो सध्या. तुम्हाला नसन दिसत 80, पण 80 आहे ते.
ए आवाज वाढव रे नाकले.
आणि हा नकुल भाऊ केदार उर्फ वाघ आणि आकाश भाऊ धुमाळ.
नाकले.
हाय गाईस, तर आता आम्ही इथं आलोय संगम नदीच्या इथे किनारी. तर आता जस्ट आमचं स्नान झालंय. स्नान दिसतोय का आकाश? अरे भाई, मी दिसत नाही याच्यात. स्नान झालंय आता सध्या आमचं. कपडे वगैरे चेंज नाही केले, तिकडे जाऊन दुसरीकडे चेंज करेल.
बाबांनी व्हिडिओ काढलेली का? ब्लॉक करतोय, ब्लॉक करतोय का?
परत परत, सॉरी सॉरी, परत परत कॅन्सल केलं.
हे असल्या बाकऱ्या लोकांना काय बोलायचं काय कळत नाही मला, नाही का? मध्येच कुठं पण गाणं मारत असतात. आता जस्ट गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
आता जस्ट आम्ही
आले आता.
दर्शन घेतलं.
आता अजून एक मंदिर आहे, त्या पण मंदिरला आम्ही आता जाणार आहे.
अजून दुसऱ्या संगम नदीच्या इथे एक मंदिर आहे, तिथलं आपण दर्शन घेतलं सध्या. अजून ते गुरुदेव दत्ताचं जिथं आहे दत्तांचं, तिथं अजून आपल्याला घ्यायचं आहे. सो पहिले इथलं दर्शन झालेलं आहे ऑलरेडी, मी दाखवलेलं तुम्हाला काय काय व्हिडिओ.
तर कृपया आमच्या सोबत राहा आणि हा vlog एन्जॉय करा.
गौ माता चार चल. नमस्कार. तर आपण इथं आलोय आता सध्या, जिथं मेन टेम्पल आहे तिथं. सध्या इथं गाडी पण पार्क केलेली आहेत आपण. नमस्कार मंडळी, तर आता आलो आम्ही अक्कलकोटमध्ये, गाडी पार्क केली. तर
आम्हाला पण दाखव जरा, लांब ठेवी फोन.
असं एवढं तर चाललोय आता सध्या वॉकिंग करत करत.
अरे हात का
हे असल्या गोष्टीत रडत राहत तो, फोन गाडीसाठी रडतो, हा कानावर हात टाकला रडतो.
आई साईड करत बस.
हे बघा, हे ना रडत कशा गोष्टी.
लहान आहे काय बा हात टाकायला.
तर आपण चाललोय आता सध्या.
तुमचा पण लाभ घ्यावा.
ए जा तू इथं.
मागच्या वेळेस पण आपण केलं होतं एक ब्लॉग, त्यावेळेस पण आपण झालं होतं आणि यावेळेस पण होऊन जाईल एक दरवर्षीप्रमाणे.
पहिलंच काय
तुम्हाला आहे ना, म्हणजे आपला अजून एक ब्लॉग येणार आहे, त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट तिरुपतीला जाणार आहे, ते पण आपण टाकणार आहे ब्लॉग.
तो पण ब्लॉगचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहावं लागेल.
हा.
तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.
हे मी कॉल लावा. नाही ना, फेसबुक लावा.